नमस्कार मित्रांनो, आपला शेतकरी मित्र दत्तात्रय मिसाळ आज आपले या ठिकाणी शेतकरी बांधवावर एक मोठं दुसरं एक संकट आलेलं आहे. ते म्हणजे जनावरांचा लंपी लंपी हा आजार आलेला आहे आणि ह्या लंपी आजाराने आपली एक आज कारवड वारलेली आहे. सर्व शेतकरी बांधवांना मला हेच सांगायचं आहे आणि सरकारला सुद्धा एक विनंती आहे की शेतकऱ्यांना असं एक मोठ्या प्रकारे संकट आलेलं आहे. हिला गाईला आज सात दिवस झालं रोज ट्रीटमेंट चालू होती, मेडिकल गोळ्या औषध चालू होतं. एकोणीस बासष्ट ह्या सरकारी पशु संवर्धन या कॉल केला होता, त्यांचीही टीम आली होती, ट्रीटमेंट केली, पण ती जास्त झाल्यामुळं ती आज गाय वारलेली आहे. सरकारच्या माध्यमातून मला एक सांगायचं आहे सरकारला, शेतकरी बंधूंनी एवढ्या जीवापाड सांभाळलेल्या जनावरांचा असं दुर्दैवी मृत्यू होत आहे आणि आज तिला जवळपास मी चार ते पाच हजार रुपये खर्चही केलेला आहे. शेतकऱ्यांनी सर्व एवढं खर्च करूनही शेतकऱ्यांची या ठिकाणी आज गाय दगावली आहे. खड्डा खांदणं चालू आहे, खड्डा खांदून या ठिकाणी पुरणार आहोत. परंतु शेतकऱ्यांना फुलना फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी सरकारने थोडी मदत करण्याची गरज आहे. मागच्या वेळेस स्टार्टला लंपी आला होता, त्यावेळेस सरकारने या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आर्थिक सहाय्य होतं, पण आता या ठिकाणी बंद केलं आहे. मला याच माध्यमातून सांगायचं आहे सरकारला की या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना सहकार्य म्हणून फुलना फुलाची पाकळी थोडं सहकार्य करणं गरजेचं आहे आणि ह्या जनावरांसाठी फुकट ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे. आज आपल्या ह्या गाईला सहा ते सात हजार रुपये खर्च झालेला आहे, तरी पण ही गाय या ठिकाणी वारलेली आहे. सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. आपला कृषी मित्र दत्तात्रय मिसाळ, धन्यवाद.